The real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. काय झालं आहे, खूप लोक बोलतात की 5 लाखापासून, म्हणजे आपण जर ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करत असाल तर 5 लाख आता अगोदर आपल्याकडे होते, म्हणजे 5 लाखावर आपण ऑप्शन बाईंग करत होतो असं, आणि त्याची प्राईस आता 15 लाख 20 लाख झालेली आहे. तर ते काय आहे नक्की मला सांगायचं आहे तुम्हाला. समजा आता तुम्ही जे ऑप्शन करत असेल त्यांना तर माहितीच असेल कॉल आणि पुट काय असतं. समजा आता बँक निफ्टीचा एक लॉट आहे 15चा, 15 गुणले आता किती चालू आहे, समजा आपण 54,500 घेऊयात, ठीक आहे, एक जस्ट राऊंड 54,500. तर तुम्हाला किती लागतात बघा, 8,17,500 रुपये. ॲक्च्युली ही प्राईज असते 8,17,500, म्हणजे ते म्हणालेत ना एक 5 ते 8च्या मध्ये सध्या चालू आहे. जर समजा तुम्हाला इथे 25 लाख द्यायचे असतील तर तुमची प्राईस किती होणार ते आपण बघूया. मग आपण 15च्या जागेला आपण काय करूया, इथे आहे 500, तर 15च्या जागेला आपण असा नंबर टाकूया की ज्याची प्राईज अशी येऊ शकते. कशी, सपोज इंटू इथे करूया, मी 40 टाकतो, बघूया 20 लाख 20 21 येते का बघूया. 21 लाख म्हणजे जर समजा 54,500ला चालू आणि गुणिले 40 केले तर 40चा जर लॉट केला तर एक किती प्राईज होणार त्याची, 21,80,000 अशी प्राईज होणार, जो 6-7 लाखाला मिळत होता. म्हणजे समजा प्रीमियम जो लॉट होता तो लॉट कितीचा होता 15चा, आता कितीचा झाला 40चा. तर ह्यामुळे काय होऊ शकतं, जर समजा आपण एक 5,000 रुपये आणले मार्केटमध्ये, ठीक आहे, तर आता 515 गुणिले जास्तीत जास्त समजा फ्रायडेला आहे तर 300चा कॉल आहे समजा, तर 4,500मध्येही तुम्ही एक लॉट बँक निफ्टीचा घेऊ शकता. आता 40चा जर समजा झाला आणि 300 प्राईज आहे तर तुम्हाला लॉट एका लॉटसाठी किती रुपये द्यावे लागतील, 12,000. तर 4च्या ऐवजी 12,000, मग तिथे तुम्ही जर 5,000 आणले त्याच्याऐवजी तुम्हाला 15,000 आणावं लागतील, मग 15,000तून 12,000, ठीक आहे. मग जो समजा 20 लॉटवर करतो म्हणजे समजा 150 क्वांटिटी घेतो, 150 गुणिले समजा 300 किती आहेत, 45,000 त्याचे जातात ते. जर तोच लॉट 40चा झाला तर 40 गुणिले किती 300, मग किती 12,000. मग असं तो किती करेल आता 80 गुणिले किती आपण घेऊया 300, सेम किती 24,000. मग त्याच्याऐवजी 4 2 4 1 12, 120 गुणिले किती 300, 36,000. समजलं, 4 1 4, 4 2 4 1 12, 4 चौक <laughs> 16. तर 160 गुणिले आपण करूयात 300. तर बघा म्हणजे आता किती झालं, अगोदर 150वर मिळत होतं, आता 160 रुपयाला आपल्याला देऊ, म्हणजे जिथे 45,000 जात होते तिथे एक्स्ट्रा 3,000 जाणार. तर ज्यांच्याकडे ज्यांनी 1-1 लाख 1.5-1.5 लाख कॅपिटल ठेवलं आहे त्यांना ह्याने काहीच फरक पडणार नाही. फक्त काय होईल, आपण जे शिकत होतो ना, जे कमी खर्चात शिकत होतो, म्हणजे यार मला ऑप्शन बाईंग शिकायचं आहे तर एक लॉट घे आणि 300 रुपयाने सपोज 4,500मध्ये मी शिकू शकतो. फीज कमी होती आपण म्हणू शकतो, मार्केटची फीज कमी होती. पण आता काय झालेलं आहे, ह्यामुळे मार्केटची फीज वाढलेली आहे. तर तिथे 40 गुणिले 300 असं होईल 12,000. कदाचित 40च्या ऐवजी 50 पण होऊ शकतो, 50 गुणिले 300 पण होऊ शकतो. तर 15,000 फीज द्यावी लागेल शिकण्यासाठी, कारण की जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिकल करणार नाही तोपर्यंत तुम्हाला येणार नाही. ठीक आहे. आता समजा आपण निफ्टी 50चं बघूया. निफ्टी 50 आहे सपोज 25,000ला, गुणिले एक लॉट आहे 25चा, तर 6,25,000 चालले, बरोबर आहे. म्हणजे टोटल असे 6,25,000 होते. आता तेही 20 लाखापर्यंत घेऊन गेलेत, म्हणजे समजा आपण 75 केलं तर 18 लाख झाले. समजा यांच्या आपण 80 केलं तर 20 लाख, म्हणजे एक लॉट 80चा होणार, जो की अगोदर 75चा होता. ठीक आहे. आणि निफ्टी 50ची प्राईज असते एक खूप कमी असते ॲज कम्पेअर्ड बँक निफ्टी. समजा 120 आहे, 120 गुणिले 80 केला तर तुम्हाला 9,700 रुपये द्यावे लागतील एक लॉट घ्यायला. तर त्यामध्ये कसं आहे, समजा लॉसही झाला, समजा एक पॉईंट म्हणजे 80 रुपये, ठीक आहे. समजा 10 पॉईंट गेले, मग 10 गुणिले 80 किती झाले, 800 रुपये. समजा तोच तुम्हाला 50 पॉईंट मिळाले प्रॉफिट, 50 गुणिले 80 तर 4,000 मिळतात. लॉसही 50 जर झाला तर तेवढा जास्त होतो. अगोदर किती होतं, 25 चा एक लॉट होता, गुणिले आपण करूया 120, असं काहीतरी अगोदर 3,000 लॉस होते, तर आता एक्स्ट्रा वाढलेत आहेत, तर ते वाढणार आहेत जून काय नोव्हेंबर 20पासून. तर मला म्हणायचं आहे की 5 लाखाचं 20 लाख, माझ्याकडे 20 लाख असायला पाहिजे, तसं नाही आहे. आपल्याकडं असं अशा पद्धतीने कॅल्क्युलेशन केलं जातं बँक निफ्टीचं, निफ्टी 50चं किंवा फिन निफ्टीचं. आणि मला म्हणजे असंही एक न्यूज आलेली आहे की आता एक वीकमध्ये एक एक्सपायरी. तर सध्या Bankex, Sensex, Nifty 50, Fin Nifty, mid cap Nifty आणि आपलं बँक निफ्टी हे 6 असे चालू आहेत आणि दररोज कोणाची ना कोणाची एक्सपायरी असते. तर माझ्या मते कदाचित बघा मोठे मोठे जे आहेत बँक निफ्टी आणि निफ्टी 50 हे असायला हवेत, त्यानंतर सेन्सेक्स आणि बँकेक्स हे पण असायला हवेत. कारण सेन्सेक्स आणि बँकेक्स कशामुळे असायला हवेत, सध्या त्यांच्यावर STT वाढवलेला, कारण की ते चार्जेस पण वाढवलेले आहेत BSEमध्ये. BSEने चार्जेस वाढवले पुढे असणार म्हणून तर चार्जेस वाढवले असतील, म्हणून माझ्या मते हे दोन असतील. मिडकॅप निफ्टी आणि फिन निफ्टी हे काढून टाकतील कदाचित, किंवा वीकली कोणाची तरी एक एक्सपायरी ठेवतील आणि मंथली मोठी ठेवतील, असं काहीतरी असू शकतं. ते पूर्णपणे आल्यावरच आपल्याला कळेल. पण मला म्हणायचं की हे असं कॅल्क्युलेशन तुम्ही पाहिलं, कदाचित बँक निफ्टीचा लॉट 40चा होईल, जो अगोदर 40चाच होता, आणि निफ्टी 50चा लॉट जो आहे 80चा होईल, जो अगोदर 75चा होता. जे झिरो टू हिरो करत होते, ज्यांना जे फक्त अरे चल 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 वरती चला वरती चला, कल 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 कल, जे चल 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 खालती चला खालती चला, फुट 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 फुट, अशी जे लोक आहेत ज्यांनी अभ्यास न करता जे येत असतील त्यांनी कृपया करून अभ्यास करून यावा. डेल्टा गॅमा काय असतं, टाईम डिके काय असतो, या सगळ्या गोष्टी ऑप्शनमध्ये कशा वर्क होतात या गोष्टी शिकून या आणि मग तुम्ही ऑप्शनमध्ये सुद्धा छान असं कराल. ठीक आहे, जास्तीत जास्त शिकण्यावर भर द्या. जास्तीत जास्त शिकाल तर मार्केटमध्ये जास्तीत जास्त टिकाल, आणि टिकायचं असेल तर शिकावेच लागेल. ठीक आहे, शिका, शिखा नका, असं नका करू, शिका. ठीक आहे, तर मित्रांनो अशाच छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.